राम राम शेतकरी मित्रांनो, काय चाललंय? आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असे, आपल्या इथं शेळी मेंढी माजावर येत नाही. माजावर न येण्याची कारणं, लक्षणं आणि माजावर आलेली ह्या व्हिडिओत समधी माहिती भेटणार तुम्हाला. तर मित्रांनो, <clears throat> शेळी ही वेली कधी ही सगळ्यात पहिला प्रश्न. तर शेळी वेल्याच्या नंतर एक दोन ते अडीच महिन्यानंतर शेळी माजावर येते. तर शेळी माजावर दोन अडीच महिन्यांनी येते. शेळीचा माज हा त्या काळी काही शेळ्यांचा मुका माज असतो, तर काही शेळ्यांचा ओरडून माज असतो. मुका माज म्हणजे सायलेंट हिट, आणि काही ओरडून कालवा करून हे करतात. दुसऱ्यांदा मित्रांनो, जर आपल्या इथं गोठ्यात बोकड असन बेनूचा, तर त्या बेनूच्या बोकडामुळं पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शेळ्या हिटवरती येतातच. कारण त्याच्या वासाने आणि त्याच्या मागं जे बब करीत लागतं तर त्याच्यामुळं खरं माझावर येतं मित्रांनो. त्याच्यानंतर अजून कारणं येतं, जर बोकड नसेल तर शेळ्या हिटवर लवकर येत नाहीत. बारकांले जरी बोकड असतील तरी ते मागं लागून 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 आणत्यात माझावर. त्याच्यानंतर अजून दुसरं कारण असं आहे, तुमच्या शेळीला मिनरल मिक्सचर तुमची गोठ्यात बांधून तर तिला मिनरल मिक्सचरचं प्रमाण हे दिलंच पाहिजे. मित्रांनो, मिनरल मिक्सचरचे फायदे कोणचे आहेत? तर calcium, phosphorus, magnesium, vitamin E D three, अजून आयोडा आयोडाईड असे बरेच घटक येतात मित्रांनो. तर हे शरीरात कमी पडतात मुक्तमध्ये, म्हणजे बंदिस्त शेळी पालनात हे घटक कमी पडतात. का तर आपला ठराविक चारा असतो आणि ज्या हिंडत्या फिरत्या शेळ्या असतात त्या झाडपाला अनेक खात्यात, गावात खात्यात, नाना प्रकारची ही खात्यात, वनस्पत्या खात्यात, मग त्यांना माझावर यायला जास्त वेळ लागत नाही. तर मित्रांनो, आपल्या गोट्यात जास्त नाही, एक एक चमचा कंटिन्यू आपलं चालू राहून द्या. एक किलोचा पुडा आणला तरी एका शेळीला मी म्हणतो दोन तीन चार महिने जाईल. तर पाच किलोचा पुडा आणला तर गोठ्यात हा भरपूर झाला. आपण खाद्य देतो त्या खाद्यात ती देत जायचा.
तर तर शेळ्या वगैरे व्यवस्थित माजावर येतात. एवढं करूनही जर आपली शेळी मेंढी माजावर नाही आली तर करायचं काय, ह्यो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर आपण घरी जर मटकी असन तर मटकी मित्रांनो भिजायला टाकायची, चांगले कोंब येऊन द्यायची. एका शेळीला दोन दिवसात अर्धा किलो मटकी चारायची. बरं, अर्धा किलो मटकी चारून बी माजाव येत नाही, मग थोडा अवघड प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपलं जवळचं मेडिकल गाठायचं, मेडिकलमध्ये जायचं, हिटवर येण्याच्या गोळ्या आणायच्या. हिटवर येण्यासाठी क्लोफर्ट फिफ्टी एम जी क्लोमिफिनच्या टॅबलेट आहेत, तर त्या रोज पाच दिवसाचा डोस आहे, पाच दिवस चारायच्या रोज एक एक. पण तुम्ही जनताचं औषधं देता का नाही हे पण त्याच्यासाठी लय महत्त्वाचं आहे बरं का. जनताचं औषध हे दर चार महिन्याला देत जा मित्रांनो. चार महिन्याला जनताचं औषध देऊन तुम्ही डिवर्मिन म्हणजे जंत निर्मूलन वेळेत केलं पाहिजे बघा. मग डिवर्मिन केल्याच्या नंतर शेळ्या माजावर येतात व्यवस्थित, जुलाब करत नाही, बुळकांडी लागत नाही, असे अनेक प्रकारचे आजार आहेत. तर ते आजार होत नाहीत आपल्या शेळ्यांना. तर मित्रांनो, तुमची शेळी मेंढी जर माजावर नाही आली तर एक काम करा, तुम्ही ती क्लोफर्ट गोळी सांगितली फिफ्टी एम जीवाली ती आणून चारा, शेळी माजावर एकशे एक टक्का येईन. आणि क्विकेट इंजेक्शन एक ती आपल्या शेळीला एक दीड एम एल मारायचं मित्रांनो. गायचा डोस तीन एम एलचा आहे तर शेळीला दीड एम एल मारून द्या आपल्या. अशा प्रकारची आपल्याकडं माहिती असती आणि ही आपण माहिती सांगतो. आपल्या गोठ्यावर रिझल्ट आल्याशिवाय आपण शेतकऱ्यांना माहिती सांगत नाही. सगळ्यात पहिला मोठा प्रश्न हा. तर मित्रांनो, तुम्हाला जरी अडचण आली तरी माझा नंबर आहे घ्या, त्र्याण्णव झिरो नऊ ब्याऐंशी चौऱ्याऐंशी अठरा या नंबरवरती कधी फोन करा. तुम्हाला शेळ्यांची मेंढ्यांची जर काय माहिती लागली बाबा तर मी तुम्हाला फोनवर सांगत जात जाईन. तर तुमची शेळी मेंढी एवढं ट्रीटमेंट करून जर माझावर आली तर परत व्हिडिओला येऊन कमेंट करीत चला, म्हणजे कसं होईन मला बी आनंद वाटेन आयला आपले व्हिडिओ बघून कुणाला तरी फरक पडतोय आणि त्याचा फायदा हा आपल्या शेळी मेंढीवाल्यांना फायदा होतोय. तरी आपल्या फार्मासिस्ट मेंढरावाला या यूट्यूब चॅनलला आहे ना जाऊन सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे ते कमेंटमध्ये सांगायचे. धन्यवाद. आणि पुढील आजार कोणता पाहिजे असला तर त्याची बी कमेंट करा, कमेंटमध्ये सांगितलं जाईल आजाराची संपूर्ण माहिती. तरी धन्यवाद मित्रांनो. लाईक शेअर सबस्क्राईब करीत जात जा. आपला गरीब पोरगा आहे, त्याचा चॅनल आहे, तो करीत जा. धन्यवाद.